नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तिळाची पोळी. त्यासाठी आधी आपण कणिक मळूयात. कणकेचं साहित्य सांगते. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण गव्हाच्या पिठाने अतिशय चवीला होतात, त्यामुळं तुम्ही गव्हाचंच पीठ वापरा. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ काढून घेते एका परातीमध्ये. त्यामध्ये मी हे तीन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहे. मी यामध्ये तीनच चमचे मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. या चमच्याने मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ. आता मी सगळं हे एकत्र करून घेते आणि आता यामध्ये घालत कडकडीत असं तेलाचं मोहन, ते पण आपल्याला तीन चमचे घालायचे आहे. आता मी हे सगळं एकत्र केलेलं आहे. आता मी हे तीन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घेते आणि आपण हळूहळू एकत्र करून हे तेल सगळं आपण पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर मी हे असं तेल पिठाला सगळीकडे चोळून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी मळलेलं आहे. बघा, असं घट्ट मळायचं आहे. आता आपण हे झाकून बाजूला ठेवूया आणि तिळाचं सारण करायला घेऊयात. तोपर्यंत काय होईल, हे जे पीठ आहे ह्याचा ह्याला थोडासा रेस्ट पण मिळेल आणि आपलं सारण पण होईल. मी सारणासाठी घेतलेलं आहे एक वाटी तीळ घेतलेला आहे हा बघा, आणि अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. मी तीळ घेतलेले आहेत हे विदाऊट पॉलिशचे घेतलेले आहेत. हे थोडेसे चवीला छान लागतात, तुम्ही पॉलिशचे सुद्धा घेतले तरी चालतात. आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. कढई गरम करायला ठेवली आहे मी आणि त्या कढईमध्ये मी हे तीळ घालून घेते आणि आपल्याला हे मध्यम आचेवरती खरपूस असे सतत हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, खमंग आणि असं खरपूस भाजून घ्यायचं आहे वास सुटेपर्यंत, करपवायचे नाही आहे. अगदी मध्यम आचेवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता आपण हे भाजून घेऊयात. बघा, मी मध्यम आचेवरती हे तीळ सतत भाजून घेतलेले आहे आणि आता हे भाजलेले मी काढून घेते. आता याच्यामध्येच आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. हे तीळ मी काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. ते पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी हे भाजून घेते.
हे बघा, आता हे शेंगदाणे पण मी लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत आणि आता हे पण मी काढून घेते. हे बघा, काढून घेतलेले आहेत. आणि आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला प्लस मोडवरती आपण हे दोन्ही फिरवून घेऊयात. आता हे तीळ बऱ्यापैकी थंड झालेले आहेत आणि आता हे मी मिक्सरला प्लस मोडवरती फिरवून काढते. जर आपण डायरेक्ट ग्राइंड केलं तर ह्याला आपोआप तेल सुटेल आणि तेल सुटल्यानंतर हे किचकिच असं होईल, त्यामुळे आपण ह्याला प्लस मोडवरती चालू बंद चालू बंद असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेते. आता याच भांड्यात आपण शेंगदाणे सुद्धा बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, मी घेतलेले आहेत, मी सालासहित घेतलेले आहेत, तुम्ही सालं काढून सगळी घेऊ शकता. तर यामध्ये घालून घेऊया वेलची पावडर आणि आता यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ भाजून घाले घालायचं आहे. कढईत कोरडंच असं मी बेसन पीठ भाजून घेते. मी तीन चमचे घेतलेलं, अगदी खरपूस असं खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे कोरडंच पीठ भाजून घ्यायचं आहे. तर मी भाजून घेते. खरपूस भाजून घेतलेला तर मी काढून घेते. बघा, मी घालून घेतलेलं आहे पीठ याच्यामध्ये. यामध्ये घालत मी सुंठ पावडर घातलेली आहे, सुंठ पावडर घालून घेते. आणि तसंच ह्या सगळ्या पिठासाठी मी एक वाटी मी किसून घेतलेला गूळ घालून मी एकत्र करून घेते. आता बघा, मी एकत्र केलेलं आहे. आता हा जो गूळ राहिलेला आहे हा गूळ मिश्र होण्यासाठी काय करायचं, मिक्सरला एकदा हा आपण सगळं हे सारण फिरवून घ्यायचं. हे बघा, आता हे मी मिक्सरला एकसारखं असं फिरवून घेतलेलं आहे. बघा, एकसारखं असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाही आहेत बघा. आणि याचं टेक्स्चर सुद्धा आता हे मऊ असं झालेलं आहे, अगदी कोरडं कोरडं असं झालेलं नाही आहे. याच्यामध्ये अजिबात एकही गुळाचा असा खडा राहिलेला नाही आहे. आता आपण कणकीचे गोळे करून घेऊयात. हे बघा, मी कणिक काढून घेतलेले आहे आणि आता परत एकदा थोडीशी मी मळून घेतलेली आहे. दोन तीन मिनटं आता ही मळून घेतलेली आहे. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊयात. बघा, ह्याचे मी गोळे करून घेतलेले आहे. आता मी हे एक गोळा घेते आणि बाकीचे सगळे गोळे मी असे एका भांड्यात घालून झाकून ठेवते. आता ह्याला असं गोल गोल करत आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. हा गोळा आपण पिठामध्ये असा बुडवून घेऊन ह्याची वाटी तयार करून घेऊयात. अशी अशी वाटी करून घेऊयात. हे बघा, अशी मी कणकेची वाटी तयार करून घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. हे मी सारण भर भरून घेतलेलं आहे आणि असं हे अंगठ्याने दाबत दाबत आतमध्ये दाबून दाबून आपण हा गोळा मिटवत आणायचा आहे. मोदकाला जसा करतो तसं आपल्याला हे गोळा करायचा आहे. असा हा दाबून दाबून आपल्याला हे कडा अशा मिटवत यायच्यात आणि आतमध्ये जितकं प्रेस करेल तितकं आत आपण हे घालून वरती आणखीन सारण भरत भरत असं आपण दाबून दाबून हा गोळा मिटवायचा आहे. बघा, असं हे हे मिटवून घ्यायचं आणि आता हे असं दाबून घ्यायचं आणि हे असं गोळ्यामधील आतील जे सारण आहे सगळीकडे असं दाबून दाबून पसरवून घ्यायचं. आणि आता आपण हे पीठ लावून हळूहळू लाटून घेऊयात. असेच मी सगळे गोळे करून घेते. मी ही पोळी घातलेली आहे आणि आता आपण ही लो टू मीडियम हीटवरती आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. बघा, मी भाजून पलटून घेतलेली आहे. आता याला वरच्या बाजूला पण तूप लावून घेऊयात. तुम्ही तूप तेल काही पण वापरू शकता. तुपाने जराशी खमंग लागते. बघा, बाजू दुसरी पण बाजू मी परतून घेतलेली आहे आणि त्याला पण मी तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, अशी आपल्याला लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. आता अशीच मी दुसऱ्या पण पोळ्या करून घेते. हे बघा, तयार आहेत सगळ्या. बघा, अगदी हे आठ ते दहा दिवस सुद्धा अशाच टिकल्या जातात. बघा, सगळ्या मी मध्यम आचेवरती परतून भाजून घेतलेल्या आहेत. बघा बघा आपल्या मी ह्या सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तयार आहेत ह्या तिळाच्या पोळ्या. याला तिळगुळाच्या सुद्धा पोळ्या म्हटल्या तरी चालेल, तिळगुळाच्या सुद्धा पोळ्या म्हटल्या तरी चालेल. ह्या आपल्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.